हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बऱ्याच जणांना नखं वाढवण्याची तसंच नेल आर्ट करण्याची, वेगवेगळ्या प्रकारची नेलपेंट लावण्याची खूप आवड असते. पण काय होतं, त्यांची नखं व्यवस्थित वाढत नाहीत किंवा वाढली तरी मध्येच तुटतात किंवा एकसारखे वाढत नाहीत. तर आज आपण एकदम छोटे छोटे एकदम सोपे घरगुती उपाय पाहणार आहोत, ज्यामुळे नखांची वाढ एकदम स्ट्रेट, एकदम मजबूत होणार आहे, एकदम सरळ नखं तुमची तुटणार नाही का, तर त्यांची खूप छान ग्रोथ होईल या उपायाने. तर हे उपाय तुम्ही नक्की ट्राय करून पहा. चला तर आपण आपले घरगुती उपाय पाहूया. तर यातील सगळ्यात पहिला जो उपाय आहे ते म्हणजे व्हॅसलीन. तुम्ही एक व्हॅसलीनचे डबे घ्या, त्यातील व्हॅसलीन जे आहे ते तुम्हाला व्यवस्थित तुमच्या नखांना लावून घ्यायचं आहे. व्हॅसलीनमुळे खूप छान प्रकारे नखं वाढतात, मजबूत होतात. तर अशा पद्धतीने व्यवस्थित नखांना व्हॅसलीन लावून घ्या. तुम्ही हे रात्रभर ठेवू शकता किंवा तुम्हाला जर रात्रभर ठेवायचे नसेल तर निदान एक अर्धा तास तरी तुम्हाला हे ठेवावं लागेल नखांना लावून. तरी व्यवस्थित लावल्यानंतर असा सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करा, खूप छान नखे वाढतात या उपायाने. तर तुम्हाला देखील नखे वाढवण्याची खूप सवय असेल, खूप आवड असेल तर तुम्ही हा उपाय नक्की ट्राय करून पाहू शकता. नक्कीच तुम्हाला नखे थोड्याच दिवसात वाढलेले आणि एकदम मजबूत नखं वाढलेली तुम्हाला जाणवतील. तर नक्की करून पहा हा उपाय. तर आता आपण नख वाढवण्यासाठी दुसरा उपाय पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे ऑलिव्ह ऑइल. ऑलिव्ह ऑइल तुम्हाला कुठेही मेडिकल स्टोअरमध्ये, कॉस्मेटिक स्टोअरमध्ये किंवा आयुर्वेदिक दुकानात कुठेही भेटून जाईल. तर अशा पद्धतीनं हे जे तेल आहे ते व्यवस्थित तुमच्या नखांना लावून घ्या, व्यवस्थित मसाज करा, सर्क्युलर मोशनमध्ये व्यवस्थित याला मसाज द्या. खूप छान ग्रोथ होते या तेलाने देखील नखांची. तुम्हाला हा देखील उपाय तेवढाच गुणकारी आणि तेवढाच फायदेमंद ठरणार आहे. तर तुम्हाला हा उपाय देखील तुम्ही करू शकता जर तुम्हाला खूप नखं वाढवण्याची आवड असेल तर. खूप छोटे छोटे छान छान उपाय आहेत, तुम्ही नक्की करून पहा. खूप छान नखं वाढतात या उपायाने. तर अशा पद्धतीनं तुम्हाला एका आठवड्यातच या उपायाने तुमचे नख जे आहेत ते व्यवस्थित न तुटता सरळ वाढलेले दिसतील. तर हा देखील उपाय तुम्ही ट्राय करून पाहू शकता.
तर नखवाढीचा पुढचा जो उपाय आहे त्यासाठी आपल्याला लागणार आहे कोलगेट. कोलगेट पण आपल्या नखवाढीसाठी खूप इफेक्टिव्ह आहे. याचा देखील रिझल्ट खूप छान आहे. तुम्ही हा देखील उपाय ट्राय करून पाहू शकता. यातील कोणताही उपाय तुम्ही करू शकता. एका आठवड्यातच तुम्हाला तुमचे नखं जे आहेत ते एकदम मजबूत वाढताना तुम्हाला दिसतील किंवा मधूनच तुटणार नाही आहेत. तर अशा पद्धतीनं कोलगेट जे आहे ते तुम्हाला तुमच्या नखांना व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि एका ब्रशच्या साहाय्याने तुम्हाला हे सर्क्युलर मोशनमध्ये असं मसाज करायचं आहे. खूप छान इफेक्ट आहे कोलगेटचा नखवाढीसाठी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा आणि याचे रिझल्ट मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर अशा पद्धतीनं हे सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करा छान आणि हे देखील तुम्ही अर्धा तास ठेवू शकता नखांना लावून. तर असा व्यवस्थित मसाज द्या. अर्धा तासानंतर तुम्ही वॉश करू शकता नखे. हा देखील उपाय तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर पुढच्या उपायासाठी मी इथं एक लसणाची पाकळी घेतलेली आहे. तर आपल्याला हा उपाय देखील खूप गुणकारी ठरणार आहे. तर याचा रस काढून आपल्याला आपल्या नखांना लावून घ्यायचा आहे. तर लसणामध्ये अँटीमायक्रोबियल हा गुणधर्म खूप जास्त प्रमाणात असतो, त्यामुळं लसूण हा नख वाढवण्यासाठी खूप जास्त प्रमाणात मदत करणार आहे. हा देखील उपाय तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर आता शेवटचा पण तितकाच इफेक्टिव्ह, तितकाच गुणकारी उपाय आपण पाहणार आहोत. तर यासाठी आपल्याला लागणार आहे लिंबू. तर इथं मी चतकोर लिंबू घेतलेला आहे. आता यातील लिंबाचा रस जो आहे तो तुम्हाला व्यवस्थित नखांना लावायचा आहे आणि व्यवस्थित मसाज करायचा आहे. लिंबू देखील नखवाढीसाठी खूप इफेक्टिव्ह आहे, खूप फायदा होणार आहे लिंबाचा देखील. तर आपण हे आज छान छान छोटे छोटे घरगुती उपाय नखवाढीसाठी पाहिलेले आहेत. तुम्ही यातील कोणताही उपाय ट्राय करू शकता आणि याचे रिझल्ट मला नक्की कमेंटमध्ये कळवा. Thank you.